Oh, you पहिली प्रस्तावी जातले पूजन जातले आणि जी महिला आजी तुम्ही हंगात बसून जा कपडा लावून हळदी खुशे ह कपडा लावून घ्या तितुतल्यानं आम्ही हंगासर अभिषेक केला वैतला संभाजी महाराजात आरती केली वंभाजी महाराज अभिषेक करून त्यां फुल गुलाबचे घालपाची आता आणि या सगळ्या कार्यक्रमाची दुराजे सांभाळले ते आमचे निलेश कदमराव पाटील ते आता पुढला कार्यक्रम सुरवात करते सो कला so, छत्रपती संभाजी महाराजांची आपण एक मोठी घोषणा केली आहे त्याच्यानंतर आपण सुरुवात करूया सो so, आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिनिष्ठ चारित्र संपन्न मुगल संहारक रन हिंदू हिंदू धर्म रक्षक स्वराज्य स्वराज्य रक्षक भगवान भगवान परशुराम भूमी गोमंतक रक्षक छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की विनंती करतो अजित सरांना की आपल्याला जर सांगायला गेलं तर छत्रपती संभाजी महाराजांची महाराजांची मूर्ती बसून आपल्याला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि तिथीनुसार आज तेरा तारीख आहे आणि तेरा तारखेला आपण तो सोहळा म्हणजे सुरू करत आहोत आणि ती आठवण जागृत करत आहोत तर मी अजित कांबळी सरांना एक दोन शब्द म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती बसव तुम्ही कशी बसवलात तुमच्याबरोबर कशी टीम होती आणि त्या टीमच्या माध्यमातून कसं तुम्ही पुढाकार घेतलात आणि कसं तुम्ही केलात ते दोन शब्द आपण सर्वांना सांगावं त्यामुळे छत्रपती संभाजी महाराज नमन करून तुमका सगळ्यांना नमन करून दत्त करूनचा आशीर्वाद घेऊन आम्ही हंगाचा जेव्हा सुरुवाती सुरुवातीला जेव्हा यावेळेला आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळेला असं होतं की छोटंसं मंदिर होतं सर्वांची संकल्पना होती की मंदिर बांधावं पण जे सगळ्यामध्ये जे समाज म्हणून हिंदू समाज म्हणून जर टिकलेला आहे त्याला जर कोणी सांभाळून ठेवलेलं आहे म्हणजे तो कन्व्हर्शन जे होत आहे धर्मांतरण जो भाग असला सुरुवात झालो त्या आळा घालपा लागून संभाजी महाराजान स्वतः हंगा येऊन गोयात येऊन त्याच्या खरं तरी बंधन हाडलेले आणि त्याच्या उपस्थान हे सगळे गोष्टी आमकां आज हिंदू म्हणून आमच्या भीत कोणीतरी आमचे हिंदू नाव नसता दुसरी नावं असं हे करत असताना एक विषय असा आसलो की संभाजी महाराज येलो पण ते आमच्या देवचे संरक्षण झाले त्याला ते दिशा किती असा ती जो रस्त्याच्या येणाऱ्या जाणाऱ्या जी वाकडी नजर आसतली ती हंगाच येऊन त्याच्या पायाकडे असा त्या लावून त्याच्यासाठी आम्ही संभाजी महाराजांची मूर्ती आलेली आहे आणि सांगायचं उत्तम आनंद वाटतो इथे जे, जे काय काम चाललं आहे जे काय चाललंय ही जी टीम दिसते आणि याच्यापेक्षाही जास्त टीम ते आता येऊ शकलेले नाही आहेत त्या सर्वांचे योगदान आणि श्रमदान या एका विषयावर श्रमदान आणि एकशे वीस रुपये महिना ह्या योगदानातून केलेलं कार्य हे तुम्हाला आजही उघडीस दिस दिसत आहे एवढं सुंदर कार्य जे काय आहे संभाजी महाराजची मूर्ती बसवणे कारण संभाजीनगर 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 म्हटलं जातं पण संभाजी महाराजांना आणायला कुठेतरी म्हणजे कसं म्हणतात की माझ्या घरात कुणी नको म्हणजे संभाजी महाराज शिवाजी महाराज माझ्या घरात नको मी अकोप मारत राहणार दुसऱ्याने काहीतरी त्याच्यासाठी करावं तसं न होता आम्ही स्वतः ते मग तिथं स्वतः प्रतापगडची जी उभारणी केलेली आहे इकडची सगळी मंडळी लहान मुलं असतील बाया महिला असतील वयस्कर असतील सर्वांनी मिळून काम करून आपल्या स्वतःच्या हातीने बांधकाम केलेलं आहे ते आणून आम्ही इथे बसवलेली आहे त्याला वर्ष झालेलं आहे तुम्हाला सर्वांचं सर्वांना अभिनंदन करतो आणि माझा पुरस्कार छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की काका काका तुम्ही आपण दुग्धाभिषेक ला सुरुवात करूया छत्रपति संभाजी महाराज की हिंदू धर्म रक्षक स्वराज रक्षक भगवान परशुराम भूमि रक्षक छत्रपति संभाजी महाराज की छत्रपति संभाजी महाराज की, संभाजी की। हिंदुस्तान से दूसरे छत्रपति छत्रपति संभाजी महाराज की जाए! छावा मृत्युंजय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!

आपल्या सर्वांना विनंती आहे एका साईडला दूध असणार आहे एका साईडला पाणी असणार आहे तर सुरुवातीला आपण पाणी घालावं आणि पाणी घालून दूध घालावं त्याच्यानंतर परत पाणी घालावं त्याप्रमाणे आपल्याला दुधिक प्रत्येकाने करायचं का आहे सो आपल्या सर्वांना विनंती आहे त्याच्या पहिला बहिणी हळदी कुंकू तुम्ही आता करणार ना सो महिलांना मला विनंती आहे की आपण हळदी

आपण त्यांना धर्मरक्षक म्हणतो हिंदू धर्मरक्षक म्हणतो स्वराज्य रक्षक म्हणतो पण ह्याच्या पहिलं आपल्याला एक गोष्ट आहे की आजपर्यंत जेवढं पण आम्ही व्याख्यान ऐकतो छत्रपती संभाजी महाराजांच्याविषयी यूट्यूबवरती व्हिडिओज बघतो त्याच्यामध्ये एकच आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगण्यात आलेला आहे आणि इतिहास सांगता सांगता फक्त इतिहास न सांगता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे संस्कार मासाहेब जिजाऊंचे जे संस्कार होते जे छत्रपती संभाजी महाराजांना भेटले होते ते आपल्याला सांगण्याची गरज आहे इतिहास इतिहास सगळ्यांनाच सांगता येतो पण इतिहास आपल्याला किती जणांना आठवण राहू शकतो ते खूप महत्वाचं हो आहे आणि आजच्या एकवीसव्या शतकामध्ये इतिहास महाराजांचा काही पण असो पण तो जेव्हा आपण सांगितला जातो हो तर तो, तो खरंच आम्ही आचरणात आणतो का कारण एक लक्षात घ्या की छावा जन्मायचा असेल तर पहिला वडिलाने बा वाघ व्हायची गरज आहे आणि वाघ होण्यासाठी ते कार्य करणं गरजेचं आहे ते हिंदुत्वाचं कार्य असू दे नाही सत्या तर सत्याचं कार्य असू दे नाहीतर भगवद्गीता नाहीतर आपण रामांचं चा जे चारित्र आपण वाचतो त्याप्रमाणे आपल्याला वागण्याची गरज आहे जर आपण ती संस्कार घेऊन आणि जसे मा राम वागले जसे लक्ष्मण वागले जसे आमचे देव जे अवतार स्थळावरती घेऊन ज्यांनी धर्म कसं बांधलं आणि लोकांच्या समोर ठेवलं त्याप्रमाणे आपल्याला धर्म ऐकण्याची गरज आहे आणि त्याप्रमाणे वागण्याची सुद्धा धर्म जर दर पालन करत नसाल तर मला एक सांगा की आपल्या घरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्मू शकणार का हे महिलांना सुद्धा मला प्रश्न आहे की जर आपण जिजाऊ मासाहेबांचे जर संस्कार आचरण नाही करणार आहोत तर छत्रपती संभाजी महाराज आपल्या घरामध्ये जन्माला येणार का हे महत्वाचं आहे कारण बाप शेर होता तर मुलगा जो होता तो सवा शेर होता आणि सवा शेर जेव्हा म्हणतो त्या टायमाला पराक्रम हे खूप महत्वाचं आहे छत्रपती संभाजी महाराजांनी हो हिंदुत्वासाठीच तलवार उचलली होती आणि हिंदुत्व वाचवण्यासाठीच तलवार उचलली होती आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जसे जसं गोमंतकामध्ये पाय ठेवलं पहिला त्यांनी विचार काय केला की गोमंतकामध्ये पोर्तुगीजांचं राज्य आहे आणि पोर्तुगीज दिवसा ढवळ्या महिलांना उचल उचलत होते त्यांचा बलात्कार करत होते त्यांना धर्म परिवर्तन करत होते महिलांचं तरी करतच करत होते पण पुरुषांचं करत होतं काय कसं फक्त विहिरीमध्ये पाव जर टाकला तर आमचा हिंदू धर्म एवढा कमकवत आहे का की एक पाव टाकल्यामुळे नाही तर काहीतरी गा गाईचं मांस टाकल्यामुळे काही जरी टाकलं आणि त्याने त्याला जर आमच्या हिंदूने शिवलं तर आमचा हिंदू धर्म दर, भ्रष्ट होतो हे छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं की जर असं जर होत असेल आणि आमचा हिंदू धर्म जर परत परत ह्या शिल्लक गोष्टीसाठी जर आपल्या हिंदू बांधवांना जर त्रास होत असेल आणि त्यांना आपला धर्म जर सोडावा लागत असेल तर मी मी तुम्हाला सांगतो की आपला धर्म वाचणार नाही आणि एक मनुष्य सुद्धा उरणार नाही त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांनी डिसिजन घेतलं होतं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे नेताजी पालकर नेताजी पालकर यांचं सुद्धा त्यांनी शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरूनच धर्म परिवर्तन केलं असणार आणि ज्यावेळी त्यांचं कार्य झालं कार्य झाल्यानंतर तो एक तो एक गनिम कावाच होता ते कार्य झाल्यानंतर परत ज्यावेळी आपले नेताजी पालकर परत आले तर धर्मामध्ये घ्यायचं काम जर कोणी केलेलं आहे तर छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे छत्रपती संभाजी महाराज हे धर्माला जाणून मानूनच आपलं कार्य करत होते छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म साईडला ठेवून आपलं राजकारण केलं नाही छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं धर्म आपल्या सोबत ठेवून आपलं राजकारण केलेलं आहे धर्माशी जे बांधील असेल त्याचं राजकारण केलेलं आहे धर्मासाठी आपण जे म्हणतो ना धर्मा धर्म विकून स्वतःला मोठं पद भेटेल मोठी काहीतरी वेगळं पद भेटेल म्हणून धर्माला विकून छत्रपती संभाजी महाराजांनी काही केलेलं नाहीये जर छत्रपती संभाजी महाराज हे आध्यात्मिक दृष्टीने खूप महत्वाचं होतं ते खूप प्रकारे काम करत होते पण एक गोष्ट आहे की छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळी औरंगजेबाने पकडलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर ज्यावेळी औरंगजेब गेला आणि विचारलं की तू इस्लाम कबूल कर त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांनी काय उत्तर दिलं असेल धर्म मतलब आस्था आस्था कभी बदली नाही जाते औरंगजेब संभाजी हजार बार जिएगा हजार बार मरेगा पर हिंदू धर्म नाही छोडेगा याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला उत्तर दिले आज धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज यांचा चित्रपट रिलीज झालेला आहे बावीस तारखेला नोव्हेंबरला आपण सर्वजण पिक्चर बघायला गेलो आणि ज्याप्रमाणे औरंगजेबाला त्यांनी लात मारलेला आहे ना खरंच लात मारलेली आहे पण कितीतरी लोकांनी प्रश्न विचारला की छत्रपती संभाजी महाराज कसे लात मारू शकतात त्यांच्या हातामध्ये सळ्या बांधल्या गेल्या होत्या पायावरती बांधल्या गेल्या होत्या पाय कसं उचलू शकतात तर माझं म्हणणं एक आहे की छत्रपती संभाजी महाराज हे एवढे शूरवीर होते हे एवढे तापट होते की जर त्यांचे पाय बांधले असतील हात बांधले असतील आणि औरंगजेब जर त्यांच्या समोर आला असेल तर छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्यावरती थुकला असेल नाहीतर औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा आदेश कसा देऊ शकतो एक राजा जेव्हा एक राजा दुसऱ्या राजाला ज्यावेळी पकडतो त्या टायमाला एक त्याच्या लक्षात असतं की ह्या राजाला जेवढं होईल तेवढं चांगल्या प्रकारे ठेवून त्याला वागून सोडायचं त्याचं प्लॅनिंग असतं आणि त्याला आपल्यासमोर झुकवायचं प्लॅनिंग असतं पण तसं जर बघायला गेलं तर संभाजी महाराजाने ज्याप्रमाणे हाल हाल आल करून मारलं आणि धर्मासाठी मारलं त्या टायमाला संभाजी महाराजांच्याकडे काय अपॉर्च्युनिटीज असे काही नव्हते का, का, का। आ, की त्याने औरंगजेबाने म्हटलं नाही का मैरुनिसाब संभाजी औरंगजेबाची मुलगी बेचाळीस वर्षाची ती संभाजी महाराजांच्या वरती प्रेम करत होती औरंगजेबाला तरी मुलगा असून सुद्धा न असल्यासारखा होता अकबर जो होता तुम्हाला सांगायला तर गोमंतकामध्ये आम्ही आहोत अकबर जो होता तो साखळीमध्ये ठेवण्यात आला होता अकबर अकबराला साखळीमध्ये म्हणजे गोव्याच्या साखळीमध्ये जे आहे ना त्या एरियामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांनी अकबरला पणा दिला होता हे म्हणजे इतिहास गोमंतकाचा जेवढा जाज्वल्य आहे आणि प्राज्वल्य आहे पण लोकांच्या समोर आपण जाणार आणि सांगणार आणि सांगितल्यानंतर लोक किती पालन करणार हे पण खूप महत्वाचं हो आहे त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की आपण म्हणतो ना काशी की कला जाती मथुरा मस्जिद हो जाती शिवाजी ना होते तो सुन्नत होती आमचं आणि संभाजी महाराज जरी नसले असते तरी पण आमचं काय झालं असतं ते अजित सरांनी सांगितलेलंच आहे आणि पोर्तुगीजांनी जसं गोव्यामध्ये जेव्हा आक्रमण केलं संभाजी महाराजांनी त्या टायमाला एक गोष्ट काय घडली की काउंट द अलवार इज द गव्हर्नर होता तो डायरेक्टली ओल्ड गोव्यामध्ये गेला आणि ते एक थगडं आहे धडगं आहे त्याला काढून तो अक्षरशः पाया पडायला लागला आणि म्हणायला लागला की मला वाचव मला वाचाव त्या टायमाला संभाजी म्हणतो ना की संभाजी महाराजांच्या स्वराज्यावरती एक दुसरा कोणतरी औरंगजेबाने आक्रमण केलं आणि आक्रमण केल्यामुळे संभाजी महाराजांना तिथून परत जावं लागलं सो हा इतिहास आहे सो सर्वांनी आपल्याला जेव्हा शिवाजी महाराज येतो जेव्हा संभाजी महाराज येतो त्या ते टायमाला शिव गोमंतक आणि शंभू गोमंतक हा इतिहास आहे आणि तो आपल्याला नाकारता येणार नाही ना कोणी जरी प्रश्न केला की असं आहे तसं आहे तसं आहे असं आहे काही सुद्धा नाही आहे सगळ्या गोष्टी आहेत आपल्या <coughs> त्याच्यामुळे मी सर्वांना सांगतो की छत्रपती संभाजी महाराजांचे संस्कार आपल्या मुलांनी घेतलं पाहिजे शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो आपल्या डोक्यामध्ये ठेवला पाहिजे जिजाऊंचे संस्कार आपल्या मनामध्ये ठेवले पाहिजे आणि आपल्याला हिंदवी स्वराज्याची निर्माण निर्मिती केली पाहिजे जय शिवराज जय शंभूराजे हर हर महादेव छत्रपति संभाजी महाराज की जय छत्रपति संभाजी महाराज की जय अ चिल्ले इंसान से एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागे थे देशुबा भाजी जागे जागे देशो बास बाजी संभाजी मार बगाए मुल्ले काजी दा। दा तो का मार बगाए काजी, मार बगाए मुल्ले काजी मार बगाए काजी, मच गई आहाकार हिंदू जागो तो, मच गई आहाकार हिंदू जागो तो, मच गई आहाकार हिंदू जागो तो, मच गई आहाकार हिंदू जागो तो। जागो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू तो जागो तो एक बार हिंदू तो <ेंगा>

तलवार हिंदू जागो तलवार हिंदू तो जागो तो बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागे थे गुरु गोविंद प्यारे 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 देश पे बे चारो बेश बे चारो बारे देश पे चारों देश बे चारो बच्चारो चुनवा दिए दीवार हिंदू जागो तो चुनवा दिए दीवार हिंदू जागो तो जुनुवादिये दीवार हिंदू जागोतो जुनुवादिय दिवार हिंदू तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागे थे भगत सिंह प्यारे जागे थे जागे थे भगत सिंह प्यारे जागे थे असेंबली में बम्बे मारे असेंबली में बम्बे मारे असेंबली में बम्बे मारे असेंबली में बम्बे मारे हो गई जय जयकार हिंदू जागो तो हो गई जय जयकार हिंदू हाँ जागो तो हो गई जय जयकार हिंदू जागो तो हो गई जय जयकार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो, जागो तो, जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो धर्मदेव छत्रपति संभाजी महाराज धर्मवे छत्रपति संभाजी महाराज की धर्मवे छत्रपति संभाजी महाराज के